रामकृष्ण हरी, नमस्कार. वनस्पतीची ओळख या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत मित्रांनो, बंधू भगिनींनो. बघा, आज मी तुम्हाला एक वनस्पतीची अशी ओळख सांगणार आहे की जबरदस्त अशी ओळख आणि तिचे आयुर्वेदिक औषधी उपाय आणि माहिती मी देणार आहे. बघा, तुम्हाला जर गुडघे दुखत असतील, तुमचं जर घोटे दुखत असतील, गुडघे दुखत असतील, कंबर दुखत असेल, सायटिका असेल तर हे सर्व आजार पूर्णपणे बरे करणारी, अंगदुखी बरे करणारी ही एक वनस्पती म्हणजे बघा ही आहे निर्गुंडी. बघा, हिला काही भागामध्ये निर्गुडी म्हणतात, काही भागामध्ये निर्गुंडी म्हणतात, हिंदीमध्ये निर्गुडी म्हणतात आणि ह्या निर्गुडी, तर ह्या निर्गुडीचा जबरदस्त असा मी आज तुम्हाला एक उपाय सांगत आहे. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा. बघा, तुम्हाला जबरदस्त असा याचा रिझल्ट येईल, कारण शंभर टक्के अनुभवसिद्ध उपाय मी आपल्याला या चॅनलच्या माध्यमाद्वारे सांगत आहे. तरी आपण व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा. बघा, तुमच्या गुडघ्यामध्ये दुखत असेल, तुमचे गुडघे दुखत असेल, तुमची कंबर दुखत असेल, घोटे दुखत असेल, तुम्हाला वात असेल, तुम्हाला सायटिका असेल तर त्याच्यासाठी निर्गुडीचा उपयोग कसा करायचा हा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे सांगत आहे. त्यासाठी बघा, याचा एक उपयोग आहे तो म्हणजे तुम्ही याचं तेल बनवू शकता. तर तेल बनवण्यासाठी बघा, ही निर्गुंडी आपल्या आजूबाजूला ही जवळजवळ सगळ्याच परिसरामध्ये आढळते, आजूबाजूला आढळते. काही लोकांना जर ही निर्गुंडी जर मिळाली नाही, तर निर्गुडी जर मिळाली नाही तर ही आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला पंसारीच्या दुकानामध्ये किंवा आयुर्वेदिक दुकानामध्ये हिची पानं भेटतात, हिची पावडर भेटते. पण हिची पानं ही खूप महाग असतात, ती चारशे ते पाचशे रुपये किलोने तुम्हाला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानामध्ये मिळतात. औषधाच्या दुकानामध्ये जर निर्गुडीची पानं तुम्ही घ्यायला गेले तर चारशे ते पाचशे रुपये किलोने भेटतात. परंतु आपल्या जवळपास आजूबाजूला घराशेजारी कुठं जर तुम्हाला ही निर्गुडी भेटली तर ही ओळखू शकता तुम्ही. ही निर्गुडी अगोदर तुम्हाला हिची ओळख असावी. बघा, इथं तुम्हाला मी काही फोटो देत आहे, तर अशी ही निर्गुडी असते, हिची तुम्हाला ओळख असावी. ओळख नसल्यास तुम्ही वैद्य किंवा डॉक्टरच्या सल्ल्यानं ही निर्गुडीच आहे हे ओळखून आणि मग औषध उपचार करायचे आहेत. बघा, त्यासाठी तुम्हाला मी सांगत आहे, गुडघे दु गुडघेदुखी, घो घोटे गुडघे घोटे सांधेवात किंवा कंबरदुखी किंवा मणक्याचे आजार असेल त्यासाठी हिचं एक तेल बनवण्याची प्रक्रिया मी तुम्हाला सांगतोय. तर काय करायचं आहे, हिची पानं काढायची, ती दोनशे दोनशे ग्रॅम पानं काढा किंवा दोनशे ग्रॅम निरगुडीच्या पाल्याचा रस काढा आणि तो रस तेलामध्ये मिक्स करायचा आहे. त्याच्यासाठी बेस्ट तेल आपल्याला कोणतं राहील, तर त्याच्यासाठी बेस्ट तेल राहील आपल्याला तिळाचं तेल. एक लिटर तिळाचं तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दोनशे एम एल निरगुडीच्या पाल्याचा रस टाकायचा आहे किंवा अडीचशे ग्रॅम अडीचशे ग्रॅम किंवा दोनशे ग्रॅम निरगुडीच्या पाल्याचा रस टाकायचा आहे आणि ते आटून द्यायचं आहे. आटल्याच्या नंतर मंद आचेवर ज्यावेळेस तुम्ही गॅसवरती ठेवणार त्यावेळेस जाळ त्याचा गॅस एकदम कमी करायचा, चुलीवरती ठेवायला तर कमी करायचा, मंद आचेवर शेकून द्यायचं. शेकून झाल्याच्या नंतर ते ब-, गाळून आणि काचेच्याच बाटलीमध्ये भरून ठेवायचं आणि भरून ठेवल्याच्या नंतर तुम्ही त्याची हळूहळू मालिश करू शकता. किंवा तुम्हाला याचा रस काढणं शक्य नसल्यास तुम्ही याची पानं काढायची आहेत, दोनशे ग्रॅम पानं, याची थोडीशी लाकडं कुटके, याच्यावरची साल, असं सगळं मिक्स करायचे. याची साल काढायची, याची पानं काढायची, त्याच्या लाकडाचे कुटके करायचे, ती ते एक लिटर तिळाच्या तेलामध्ये दोनशे ग्रॅम टाकायचं आहे. टाकल्याच्या नंतर ते चांगले, अं, तापून घ्यायचे आहेत, उकडून पानं काळे पडूस तर करपटून द्यायचे आहे. करपटून दिल्याच्या नंतर ते गाळून आणि ते तेल त्यांनी तुमचे गुडघे दुखत असतील तर त्याच्यावरती हळूहळू हळू मसाज करायचे, हळूहळू काय करायचे, मसाज करायचे, मालिश करायचे. दिवसातून तीन वेळा मालिश करा. दिवसातून तीन वेळा मालिश केल्याच्या नंतर तुमची गुडघेदुखी राहून जाईल. तुम्हाला सायटिकाचा आजार आहे तर त्या सायटिकाच्या आजारावर तुम्ही ह्या तेलाने हळूहळू काय करायचे, मालिश करायचे. कमरेवर मालिश करायचे, मणक्याचा आजार आहे त्याच्यावर हळूहळू दमादमाने मालिश करायचे, तेल जिरून द्यायचे, मालिश करायचे, तेल जिरून द्यायचे, मालिश करायचे. असा तुम्ही हा उपाय, तुम्हाला खूप जुना जर आजार असेल तर हा उपाय तुम्हाला तीन महिन्यापर्यंत करावा लागेल. आणि तीन महिन्यापर्यंत तुम्ही जर हा उपाय केला तर मी तुम्हाला गॅरंटी देऊन टाकतो शंभर टक्के तुमचा वात असेल, गुडघेदुखी असेल, मणक्याचे आजार असेल, सायटिका असेल, हे आजार तुमचे पूर्णपणे बरे होऊन जातात. एकदम जबरदस्त या निरगुडीचा तेल याचा उपयोग आहे. बघा, हे झालं <clears throat> हे झालं लावायचं. आता हे तुम्ही खाऊ सुद्धा शकता, म्हणजे पोटातून सुद्धा घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, चार ते पाच पानं. जी माणसं आजारी आहे ती त्यांनी चहा घ्यायचा नाही. ज्यांची तब्येत बरोबर नाही, जे आजारी माणसं आहेत त्यांनी चहा पिऊ नका. मी त्यांना स्पष्ट सांगतो, त्यांनी चहा पूर्णपणे बंद करायचा आहे. चहा हे विष आहे, विष, म्हणून ते पिऊ नका, चहा बंद करा. काय करायचे, या निरगुडीच्या पानांचा चहा करायचे. पाच सहा पानं टाकायचे आहे, ते साखर टाकायची नाही, फक्त गूळ टाकायचा आहे. गूळ टाकायचे आहे, आल्याचा थोडासा तुकडा टाकायचा आहे, अद्रक ज्याला आपण म्हणतो अद्रक आलं टाकायचे, थोडंसं गूळ आणि ही निरगुडीची पाच सहा पानं टाकायचे, याचा काढा करायचे. हा काढा तुम्हाला दोन ते तीन महिने घ्यायचा आहे. असा घेतल्याने सुद्धा तुमचे गुडघेदुखीमध्ये लाभ होईल, गुडघेदुखीमध्ये खूप लाभ होईल, कंबरदुखी सायटिकामध्ये फरक पडेल. दुसरा उपाय, तुम्ही याची पावडर करू शकता किंवा हे कुटून गुळामध्ये कुटून याच्या गोळ्या बनवून ठेवू शकता. ह्या गोळ्या दोन दोन गोळ्या सकाळ संध्याकाळ दुपार घेतल्यानंतर तुम्हाला या गुळामध्ये पानाच्या पावडर पावडरमध्ये किंवा पाल्यामध्ये गोळ्या बनवून ठेवा. गोळ्या बनवून ठेवल्याच्या नंतर तुमचा गुडघेदुखी, कंबरदुखी, सायटिका वात वगैरे पूर्णपणे बरा होईल. हे काय करायचं, याची पावडर करा. पावडर करून ती गुळामध्ये मिक्स करून गोळ्या बनवा किंवा ही वल्लच कुटायचं आहे, कुटून आणि एकदम पेस्ट करायचं, त्याच्यामध्ये गूळ करायचे, खव्यासारखं आटवायचं आणि आटवून थोडंसं गूळ थोडंसं तूप टाकून आणि याच्या गोळ्या जर बनवून तुम्ही ठेवल्या आणि ह्या गोळ्या दोन दोन जर तुम्ही गोळ्या घेतल्या तर तुमचे पूर्णपणे वात किंवा पूर्णपणे गुडघेदुखी बरी होऊन जाते. तर असा हा जबरदस्त या निरगुडीचा उपयोग आहे. आपल्या भागात या निरगुडीला काय म्हणतात ते कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत शेअर करा. जो माणूस आजारी आहे त्याला जर उपयोग झाला तर तुम्हाला ते पुण्याची प्राप्ती होईल, म्हणून हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत शेअर करा. ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. हा एकदम जबरदस्त आणि अनुभवसिद्ध उपाय मी तुम्हाला देत आहे. दुसरा उपाय, ज्याला मिरगी येते, फिट येते, तर अशा लोकांनी याचा एकदम जबरदस्त उपाय आहे, हा उपाय करायचा आहे. ज्याला मिरगी आणि फिट येते त्यांनी काय करायचं आहे, रोज सकाळी उठल्याबरोबर याच्या पानाचा थोडासा कुटून रस काढून आणि तो रस दोन दोन थेंब नाकामध्ये टाकायचा आहे, दोन चमचे रस प्यायचा आहे.
एखाद्याला ॲक्च्युली लगेच जर मिरगी आली, मिरगी आल्या आल्या तुम्ही काय करा, याच्या पानाचा रस काढा, दोन थेंब नाकामध्ये टाका, दोन थेंब चमचे रस पाजा, पाजल्यानंतर त्याची मिरगी तात्पर लगेच राहील. परंतु खूप जुना मिरगीचा आजार आहे, पाच वर्ष, दहा वर्ष, बारा वर्षापूर्वीचा आजार आहे, तर त्याच्यासाठी त्यांनी हा तीन महिने उपाय करायचा आहे. तीन महिने रोज कंटिन्यू एक टाइम काय करायचं आहे, निरगुडीच्या पाल्याचा रसाचा थेंब नाकामध्ये टाकायचा आहे, दोन चमचे रस पोटामधून घ्यायचा आहे. असा उपाय तीन महिने केल्यानंतर त्याचा मिरगी फिटचा आजार पूर्णपणे बरा होऊन जाईल. हा एकदम जबरदस्त निरगुडीचा उपयोग आहे. तर बघा, ही निरगुडी आपल्या आजूबाजूला शेजारी पाजारी कुठेही मिळेल, मिळाल्यानंतर हिचा उपयोग आपल्या जीवनामध्ये करा. आणि ही तुम्हाला ज्याला मिळणार नाही त्यांना आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळते, परंतु ती खूप महाग असते. परंतु दुकानामधली निरगुडी घेण्यापेक्षा ताज्या निरगुडीचा उपयोग जर केला तर तुम्हाला कमीत कमी लवकरात लवकर रिझल्ट येतो आणि खूप प्रभावशाली असते, कारण ताज्या निरगुडीमध्ये खूप जीवनसत्व असतात आणि ताज्या निरगुडीने पटकन रिझल्ट येतो. असा हा निरगुडीचा उपयोग मी आपल्याला सांगितलेला आहे बघा. आणि याच्या अगोदर व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करून जा आणि आपल्याला अशीच माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा, कारण आपण मी असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेले ज्ञान, गुरुमाध्यमाच्या मुखातून मिळवलेले ज्ञान, ग्रंथ आणि पुस्तकाच्या माध्यमातून मिळवलेले ज्ञान मी तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे शेअर करत आहे. धन्यवाद मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.